याचा सार्थ अभिमान मला वाटतो की मी उत्तर विभाग आणि अहमदनगर जिल्ह्यातून आलो, तेथेही पुणे जिल्ह्यातूनही आलो, तेथेही प्रत्येक शाळेत ही संधी परत परत मिळत आली आणि ह्या मोखाडा विद्यालयाच्या भूमिकाही प्रथमतःच शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याविषयी माझं मत व्यक्त करतो. सन्माननीय व्यासपीठ, आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या विद्यालयाचे सन्माननीय पर्यवेक्षक आदरणीय शेख सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख आदरणीय पवार सर, सर्व अध्ययन आणि अध्यापनाच्या क्षेत्रात ज्ञान साधनेचे अविरत व्रत घेऊन वाचन, मनन, चिंतन, संशोधन करून राष्ट्राचे भावी शिल्पकार घडवणारे सर्व शिक्षक, अध्यापक वृंद, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज बारा डिसेंबर शरदचंद्रजी पवार साहेब शरदचंद्रजी पवार साहेब यांचं नाव कोणाला माहीत नाही असं कोणताही व्यक्ती महाराष्ट्रात नव्हे तर भारतात आणि जगामध्ये आढळणार नाही. बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीस रोजी त्यांचा जन्म शारदाबाई आणि गोविंदराव या सुसंस्कृत दाम्पत्याच्या पोटी त्यांचा जन्म झाला. पुणे जिल्ह्यामधील बारामती तालुक्यातील काठेवाडी या छोट्या गावामध्ये एक शरदा शरदाचं चांदणं एक चांगलं चमकलं की ज्यांनी आज सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक कार्यामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवला. खरं तर त्यांची आई शारदाबाई ह्या त्या काळात पुणे जिल्हा लोकल बोर्डाच्या सद सदस्या होत्या आणि त्यांचे वडील हे निरा उजवा कालव्याचे सोसायटीचे स सेक्रेटरी होते आणि त्यामुळे त्यांच्यात सगळं बाळकडू हे राजकारणाचं त्यांच्या आई वडिलांच्याकडूनच त्यांना मिळालं. तसं तर त्यांचे सगळ्यात खरे राजकीय गुरु आजही भारताचे माजी उपपंतप्रधान आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब आहेत. यशवंतराव चव्हाणांनी त्यांना खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये आणलं. आजही त्यांचा विजय होऊ, पराभव होऊ, तरीही ते कराड येथे जाऊन प्रीती संगमावर जाऊन यशवंतराव चव्हाणांच्या संगमावर जाऊन त्या समाधीचं दर्शन घेतात आणि त्यांचा आशीर्वाद घेऊनच ते कोणत्याही कार्याची रूपरेषा ठरवतात. ते चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्याचा सार्थ अभिमान आपल्याला आहे, कारण ते आपल्या संस्थेचे अध्यक्ष आहेत. आज रयत शिक्षण संस्थेची जी भरारी घेत आहे, रयत शिक्षण संस्था शिक्षण क्षेत्रामध्ये जे काही अग्रगण्य होत आहे, याच्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांचा योग खूप मोठा बहुमोलाचा वाटा आहे की रयत विज्ञान परिषदेसारख्या पाच कोटी अनिल काकोडकर साहेब आणि इस्रोच्या मदतीने पाच कोटी रुपये रयत शिक्षण संस्थेला मिळवून देण्यात शरदचंद्रजी पवार साहेबांचा वाटा आहे की जेणेकरून रयतेतले विद्यार्थी उत्कृष्ट शास्त्रज्ञ व्हावेत, वैज्ञानिक दृष्टिकोन त्या विद्यार्थ्यांच्या अंगी यावा आणि या दृष्टिकोनातून संशोधन वृत्ती जागृत व्हावी म्हणून त्यांनी रयत विज्ञान परिषदेची स्थापना केली.
आज रयतेमध्ये जे काही वेगवेगळे उपक्रम चालतायत, नाविन्यपूर्ण उपक्रम चालतायत, त्याच्यामध्ये पवार साहेबांचं योगदान आहे. जेव्हा एकोणीसशे वीस साली, दोन हजार वीस साली जेव्हा कोरोनासारखी महामारी, जागतिक महामारी जेव्हा जगामध्ये आली तेव्हा सगळ्या शाळा बंद पडल्या. महाराष्ट्र शासनापुढेही प्रश्न पडला की या विद्यार्थ्यांना शिकवायचं कसं. शरदचंद्रजी पवार साहेबांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून ऑनलाईन झूम मीटिंगद्वारे, गुगल मीटद्वारे किंवा रयत शिक्षण संस्थेच्या टेक्नो सीव्ही शिक्षकाकडून लिंक तयार करून त्या गरिबांच्या झोपडीपर्यंत कोरोनाच्या काळात शाळा बंद असताना तयार केल्याने शिक्षणाची गंगा ही प्रज्वलित ठेवण्याचं कार्य केलं. आणि म्हणून शरदचंद्रजी पवार साहेबांचे जे विचार आहेत ते महाराष्ट्र शासनानंतर ते घेतं आणि त्यानंतर सगळे रयत शिक्षण संस्थेची जी ध्येय धोरणं चालतात ते सगळी महाराष्ट्र शासन त्यानंतर लगेच घेतं. म्हणजे हे सगळे विचार दृष्टिकोन जे आहेत ते पवार साहेबांचे आहेत. अजून एक गोष्ट सांगायची म्हटलं तर महिलांच्या बाबतीमध्ये मी बऱ्याच त्यांचा राजकीय वाचलं, काल साहेबांनी सांगितलं की थोडंसं बोलावं लागेल. तर ज्या काही मुली इथं आज दिसतायत किंवा मुलींच्या मध्ये जे काही आरक्षण आलं, स्त्रियांच्या मध्ये जे आरक्षण आलं, याच्यामध्ये पवार साहेबांचा वाटा हा पंच्याण्णव टक्के आहे. की जेव्हा ते चौऱ्याण्णव साली देशाचे संरक्षण मंत्री होते तेव्हा मिलिटरी, नेव्ही आणि एअरफोर्स या तीनही दलामध्ये अकरा टक्के आरक्षण देण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून आज महिला ह्या कॅप्टन आहेत, वैमानिक आहेत, फ्लाईट विंग कमांडर आहेत, प्रत्येक पदाधिकारी म्हणून आज जे काय आहे त्याच्यामध्ये त्यांचा वाटा आहे. पंच्याण्णव साली आतापर्यंत चूल आणि मूल एवढंच स्त्रियांचं काम होतं. पंच्याण्णव साली त्यांनी असा कायदा केला की महिला आणि बालिका, एखाद्या स्त्रीचं लग्न झाल्यानंतर तिला सांभाळलं जात नाही, तिच्याकडे पाहिलं जात नाही, तिचे ती विधवा होते, तिला कोणाचाही आधार मिळत नाही आणि वडिलांकडूनही पोरके होते. अशा वेळेस मात्र पवार साहेबांनी तो कायदा विधी विधिमंडळामध्ये पास केला. तो म्हणजे पंच्याण्णव सालानंतर जी काही मुलगा किंवा मुल मुलीचं जे विवाह होईल तिला वडिलांच्या संपत्तीमध्ये समान वाटा आहे आणि तो आज तो खऱ्या अर्थाने आजच्या स्त्रियांना आणि मुलींना तारतो आहे. विशेष म्हणजे की खरेदी विक्रीमध्ये पुरुषाच्या बरोबरीनं महिलांचं पण नाव तिथं आलं पाहिजे खरेदी विक्रीत, की जेणेकरून पुरुष त्याची संपत्ती परस्पर महिलेला न सांगता, आपल्या पत्नीला न सांगता परस्पर विकू शकणार नाही. हा जो कायदा आहे त्याच्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांचा बहुमोलाचा वाटा आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची स्थापना, कारण आज शिक्षण घेऊ शकत नाहीत काही मुलं गरीब आणि काही रोजंदारी करतात, काही नोकरी करतात, कुठेतरी काम करतात आणि शिकतात, म्हणून यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची स्थापना त्यांनी एकोणीसशे एकोणनव्वद साली नाशिक येथे केली. आणि म्हणून आज मुक्तद्वार चळवळ जी आली किंवा डिस्टन्स एज्युकेशन मधून जे लोक शिकायला लागले त्याच्यामध्ये त्यांचा वाटा आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञानपीठ जे काय आहे या विद्यापीठामध्ये सुद्धा त्यांचा वाटा आहे.
एकोणीसशे नव्वद मध्ये बीजिंगच्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये कबड्डीचा समावेश करण्यामध्ये त्यांचा वाटा आहे. नाही तर तोपर्यंत कबड्डी हा खेळ आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये समाविष्ट केला नव्हता. जगमोहन दालमिया हे आंतरराष्ट्रीय संशोधक होते. आंतरराष्ट्रीय संशोधक, चष्मा घड्याळ खाली रे, आंतरराष्ट्रीय संशोधन किंवा आंतरराष्ट्रीय क्रिकेट समितीचे I C सीचे अध्यक्ष म्हणून जगमोहन दालमिया, त्याच्यानंतर शरदचंद्रजी पवार साहेब हे जे काय दुसरे भारतीय आहे की त्यांनी क्रिकेटच्या माध्यमातून जगावर राज्य केलं. त्यांनी क्रीडा अन्नधान्याच्या बाबतीतही खूप मोठं बहुमोलाचं काम केलं. ते दहा वर्षे देशाचे कृषी मंत्री होते, दोन हजार चार ते दोन हजार चौदा पर्यंत. तोपर्यंत भारताला गहू तांदूळ बाहेरून विकत आणावा लागायचा आणि मग त्या अन्नधान्यावर आपण ते अन्नधान्य खायचो. परंतु त्यांनी सगळ्या कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांना बोलावून घेऊन त्यांनी कृषी तंत्रज्ञानामध्ये बदल केले आणि नवनवीन संकरित वाण आणले. त्यामुळे आज भारत गहू आणि तांदूळ हा आयात करत नाही, तर जगाला कमी पडणारा निर्यातदार म्हणून भारत हा आज अग्रेसर आहे. याच्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांचं खऱ्या अर्थाने योगदान आहे. आणि म्हणून अशा या शरदचंद्रजी पवार साहेबांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त त्यांना आपण हार्दिक शुभेच्छा देऊया. आणि लातूरचा जो भूकंप झाला त्र्याण्णव साली, त्याच्यानंतर तीन महिने त्यांनी तिथं तळ ठोकून राहिले आणि त्या भूकंपग्रस्त लोकांचं पुनर्वसन करण्याचं कार्य आज शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं. गुजरातमध्ये भुज जिल्ह्यामध्ये जेव्हा सव्वीस जानेवारी दोन हजार साली भूकंप झाला त्यावेळेस गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी होते आणि त्यावेळेस आपत केंद्राचे आपत्कालीन आपत्कालीन घटनाचे प्रमुख शरदचंद्रजी पवार साहेब होते. शरदचंद्रजी पवार साहेबांनी गुजरात राज्याला भरपूर मोलाची मदत करून भुज, भुज जिल्ह्यामध्ये जे काही भूकंप झाला त्या लोकांना दिलासा देण्याचं कार्य पवार साहेबांनी केलं. त्यांनी भाषणं केली, मात्र कधीही कोणावर टीका केली नाही. त्यांचं बोलणं हे कधीही कोणावर टीका करणारं नव्हतं. त्यांचं समर्पक बोलणं असतं आणि आजही ते चौऱ्याऐंशी वर्षामध्ये पदार्पण करतायत. मात्र पन्नास वर्ष झाली, पन्नास वर्षाच्या या दशकामध्ये, पाच दशकामध्ये त्यांनी राजकारणामध्ये इतका इतका त्यांनी जम बसवला की त्यांचा हात आजही कोणीही धरू शकणार नाही. जी काया मातीत मातीत तिफन चालते, कवी ना नादो महानोरांसारखी कविता गाणारे जे ना महानोर आहेत त्या कवींना विधान परिषदेवर नेण्याचं कार्य शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं. त्यांचं कार्य खूप मोठं आहे. मी काही जास्त वेळ सांगणार नाही. मी खूप लहान शिक्षक आहे, त्यांच्यासारख्या एका महान व्यक्तिमत्वाचं वर्णन करणे इतपत मी मोठा नाही. मात्र त्यांच्या वाढदिवसानिमित्त कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूल मोखाडा या विद्यालयाच्या सर्व शिक्षक शिक्षकेतर सर्व शिक्षक वृद्ध वृंद बंधू भगिनी विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देऊया. पाहताल जे स्वप्न तुम्ही सदा ते उमलू द्या, वाटेवर चांदणे नेहमी तुमच्या विकरू द्या, संकटांना चाहूल तुमच्या कधी न लागो, दुःखांना दिशा तुमच्या कधी न दिसो, मुखावर हास्य कमल नेहमी उमलत राहू आणि पाहण्यास ते दिन निरंतर येत राहू, पाहण्यास ते दिन निरंतर येत राहू. रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष पद्मविभूषण खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन मी आपले मनोगत थांबवतो. जय हिंद.